बस राहू दे आता. बस बस. घेते ना, किती रवा घ्यायचा ना घे आता.
Yummy.
Hello, हाय, कशात माझी यूट्यूब फॅमिली? I hope सगळे चांगले असतील. आज आहे दसरा आणि दसऱ्याच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दसऱ्यासाठी आज स्पेशल मी काही बनवलं नाही आहे, कारण शामीनला खायचा होता बेसनचा चिल्ला. त्यासाठी मी बेसन फेटून घेतलं आहे. त्यामध्ये टाकला आहे थोडा रवा, पालक, कोथिंबीर, मिरची, ओवा, जिरा, शहाजिरा, हळद, मीठ, चटणी, हे सगळं मी मिक्स करून त्याच्यामध्ये थोडं मोहन टाकलेलं. इनो आणि दही ह्या दोन गोष्टी मी नाही टाकल्यात आणि टोमॅटो पण स्किप केलेला, कारण शामीनला ह्या तिन्ही गोष्टी आवडत नाही. त्यामुळे मी सिम्पल पद्धतीने हे बनवलेलं आहे. जर तुम्हाला बनवायचं असेल तर मी याची मेथड तुम्हाला सांगितलेली आहे, त्या पद्धतीने तुम्ही बनवून बघा आणि खूप पौष्टिक असतो. तर त्यामुळे जो आजचा माझा फेस्टिवल आहे दसऱ्याचा, तो मी आज नाही मनवलेला, कारण मला बरं नाही आहे. त्या कारणाने मी शॉर्टकटमध्येच आज जेवण बनवलेलं आणि सोबत बनवला गोड शिरा. शिऱ्यासाठी मी ड्रायफ्रूट वगैरे चांगले रोस्ट करून घेतलेले आणि शिरा म्हणजे शिरा म्हणजे रवा चांगला व्यवस्थित भाजून घेतला साजूक तुपावरती ब्राऊन कलर येईपर्यंत. आणि थोडं शिऱ्याचं माझं हे चुकलं, कारण घाईघाईमध्ये मी सूरजसाठी चिल्ला घेऊन गेलेली आणि इकडे पटकन रव्याचा बंद केले. झालं हे की तोपर्यंत जो रवा होता तो जसा हे व्हायला पाहिजे, चांगला म्हणजे ब्राऊन व्हायला पाहिजे, भाजला गेला पाहिजे, तेवढा तो नाही झाला आहे. तर मी तूप साईडला हे केले, तुपामध्ये मी ड्रायफ्रूट रोस्ट केलेत आणि दूध, इलायची, रवा मी अंदाजे घेतलेला आणि तुपाचं थोडं माझं प्रमाण मला तरी वाटतं घाईघाईने ते थोडं चुकलेलं आहे, कारण सूरजच्या घाईने खरं तर हे झालेलं आहे. कारण सूरज झोपेतून उठला आणि मला वाटतं त्याला पटकन जेवण द्यायचं, या घाईने मी घाई केलेली आणि जसा पाहिजे तसा माझा शिरा नाही जमलेला. तर नेक्स्ट टाईम मी नक्की तुम्हाला सांगेल ह्याची पद्धत. आणि शिरा इझी आहे, त्यामुळे सगळ्यांनाच येतो आहे की ते सांगायची पण गरज नाही आहे, पण तरीही माझी मी मेथड मी नेक्स्ट टाईम नक्की मेन्शन करेल. तर माझा आजचा जो दसरा आहे तो दसरा सूरजचा झोपण्यामध्ये गेला, कारण त्याची नाईट असते, तो झोपलेला आहे, अजून तो जेवला नाही. आता 3:30 वाजले दिवसाचे. माझं जेवण करून आटपलेलं आहे, शामीन झोपलेली आहे, चिल्ला वगैरे तिला बनवून द्यायला. आणि राहिलं एडिटिंगचा, तर हा जो वेळ असतो माझा 3:30चा, तर तेव्हा माझे जे कामं असतात खरं तर, पण एडिटिंगमध्ये जास्त वेळ जातो, माझे बरेच कामं पडलेली असतात. तर आजचा माझा जो दसऱ्याचा हे आहे तो जसा पाहिजे तसा नाही गेलेला, कारण <laughs> मला बरं नाही आहे त्यामुळे. तर गाळ्या वगैरे पण धुवायच्या राहिल्यात. मी दाराला तोरण, पूजा किंवा जे काही घरामध्ये असतं त्याची मी पूजा करत असते दरवर्षी. आणि आज काही गोष्टी मिस पण करते, त्यामुळे माझा जो आजचा दसरा आहे तो दसरा मी एकदम सिंपल पद्धतीने केलेला आहे. तुमचा सर्वांचा दसरा खूप खूप चांगला जावो आणि खुश आनंदी राहा. आजच्या दिवशी परिवारासोबत तुमचा फेस्टिवल साजरा करा. तर माझा आजचा जो व्हिडिओ आहे तो मी उद्या 11 वाजेपर्यंत अपलोड करेल. माझे जे व्हिडिओ आहेत ते बघण्यासाठी जे subscribe चं बटन आहे आणि साईडला बेल आयकॉन आहे तिथे प्रेस करा, जेणेकरून माझे जे व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत पोचतील. आणि कमेंट्स नक्की करत जा, म्हणजे मला कळेल. तर खुश राहा, आनंदी राहा आणि आजचा जो दसरा आहे तो दसरा परिवारासोबत एकोपाने घालवा आणि असे येणारे प्रत्येक सण सगळ्यांचे खूप खूप छान जावोत, मी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि परत एकदा तुम्हाला दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि त्याही लोकांचे जावो जे बलात्कारी असतात, जे बलात्कार करतात आणि लपतात, त्यांच्या घरातले खंडणी, परत दोन नंबरचे कामं, अशा बायका एक बोज असतात, दुसरं काहीच नसतात. जे कमाई करू शकत नाही, दोन पैसे आणू शकत नाही आणि अशा बायकांना सवय झालेली असते. उपास तापास करतात, नाटक करतात, थोटांग करतात आणि कमाई यांची नसते, कमाई दुसऱ्याची असते आणि दाखवतात असे की आम्ही खूप रुबाबात. हसायला पण येतं अशा बायकांची आणि कीव पण येते की जे आपली आई विहिरीत पडून मेलेली आहे, आपल्या बापाने दुसरी बाई आणलेली आहे, आपली पण सिच्युएशन तशी आहे तरी लाज वाटत नाही आहे. जो आपला नाही आहे, एका दयाच्या भावनेतून जर एखादा व्यक्ती राहत असेल, ठेवत असेल मुलांसाठी आणि समाजासाठी, तर लाज वाटायला पाहिजे. की मिरची घेऊन मिरची दुसऱ्याला पण टाकता येते, कारण चूक ही एकाची नसते. जेवढा आता कायदेही बदललेले आहेत, कायद्याने पण जेवढा अधिकार. भांडत पण होती वेड्यासारखी, पागलसारखी. मला वाटते पागल झालेली आहे ती, कारण आम्ही जेव्हा सोलापूरला होतो दोघं, तेव्हा कॉल करत होती माझ्या मोबाईलवरती. निर्लज्ज बाई आहे, लाज पण नाही आहे. पूर्ण गाऊन वर करून काय काय दाखवत होती त्या व्हिडिओमध्ये. एवढी निर्लज्ज बाई. असो, त्या मुलांसाठी मला सहन करायचं आहे आणि त्या मुलांसाठी कुठलीही वेळ आली मला तर मी नक्की सहन करेल. आज त्या मुलांमुळे मला जो काही त्रास होतो आहे त्या त्रासाची जाणीव तिला नाही आहे, कारण ती अनपढ गवार आणि फालतू बाई वाटली मला, जी नवऱ्याला क्रिमिनल बनवते, मटका हे ते सगळ्यांना करायला सपोर्ट करते. अशा बाईंशी न बोललेलंच बरं. विसरून गेली आहे की आपली आई विहिरीत पडून मेलेली आहे, आपण दुःख भोगलेले आहेत आणि समोरची व्यक्ती जर आपल्या घरापर्यंत येते तर काय कारण आहे बोलायचं, विचारायचं. ते न करता मिरची घालेल, मिरची मलाही घालता येते. लाज वाटेल, थोबाड फोडेल जर परत हे केलं तर. तुझ्यासारखे नीचला मी बोलत पण नव्हती आणि कोणाच्या बापाची पण ताकद नाही आहे मला रोकायची. तुझ्यासारखी नीच नाही आहे मी, शेण खात नाही आहे तुझ्यासारखं. मी तर थुंकली असती. तुला तर लाज वाटायला पाहिजे, अक्कल वाटायला पाहिजे. आणि हां, तो माणूस त्या मुलांसाठी आणि समाजासाठी तिथे आहे, नाहीतर तुला <laughs> तुझी लायकी पण नाही आहे ना, दिसायला आहे ना कुठल्या गोष्टीनं आहे. बोलला पण मला गाडीवर घेऊन गेलं तर लाज वाटते. आणि पुरुष हा कधी खरा बोलत नसतो. जेव्हा सोलापूरला व्हिडिओ कॉल करत होती माझ्या याच्यावर, ते माझ्या जोडीलाच होता. तर लाज वाटू दे जरा, बेशरमीची पण एक हद असते. मिरच्या वगैरे, मिरची घालेल, हे घालेल, मी घालू का मिरची? लाज वाटते का तुला जराशी? माय मेली ना विहिरीत पडून, कुठं होती तुझी अक्कल तेव्हा? तुझी पण स्टोरी तीच आहे. दुसऱ्यांना बोलण्या अगोदर समजून घेणं पण गरजेचं असतं. एखादा माणूस कशातनं जातोय, कुठल्या त्रासात.